Hello my dear student.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. आता तुमच्या समोर काय ठेवलंय इकडे लक्ष द्या. आता इथे काय बनवलेलं आहे रे?
दोन.
किती चौकोन आहेत?
दोन.
ओके, तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दोन चौकोनांचं काय करायचं बरं? पडलाय ना प्रश्न?
हो.
ओके, आता इथे पहा, हे जे दोन चौकोन आहेत यापासून तुम्हाला बनवायचे आहेत चार त्रिकोण. किती?
चार त्रिकोण.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे तीन. कोणत्या पण तीन स्टिक तुम्ही हलवायच्या आणि किती त्रिकोण बनवायचे?
चार. चार.
ओके, समजला game?
Yes.
Okay, then start. आपण पार्वतीला पहिला चान्स देऊया. पार्वती बेटा ये. पार्वती बेटा, are you ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे पार्वतीचा. तीन चान्स आहेत हा पार्वती तुझ्याकडे. सेकंड चान्स, आणखीन एक लास्ट चान्स. पार्वती बाळा, त्रिकोण तयार झाला का?
Nine.
नाही, एक सुद्धा त्रिकोण तयार झालेला नाही. आपल्याला किती त्रिकोण बनवायचे? चार. ओके, चला, छान प्रयत्न होता पार्वती तुझा. पुन्हा आहे तसं ठेव आणि आपण इतरांना चान्स देऊया. आर्यन बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा तुझा. आपल्याला त्रिकोण बनवायचे चार, हे लक्षात ठेवा. चौकोन नको आहेत मला, त्रिकोण हवेत. ओके, आणखीन एक चान्स राहिलाय तुझा, लास्ट चान्स. ओके, चला आर्यन बाळा, इकडे तर सगळे चौकोनच बनलेत, है की नाही आर्यन? त्रिकोण बनला का? नाही. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया. बघूया इतरांना जमतंय का. परी बेटा ready?
Yes, teacher.
Okay, start बेटा परी. बघूया आता परीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स आहे हा परी तुझा बाळा. ओके, दुसरा चान्स आणि आणखीन एक लास्ट चान्स परी.
परीने पण चौकोनच बनवलेत आहे ना परी? आपल्याला काय बनवायचंय बाळा?
त्रिकोण.
त्रिकोण. चला काही हरकत नाही परी, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. बघूया बाकीच्यांना जमतंय का. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. चला आदित्य, पहिला चान्स आहे तुझा बाळा. ओके, आणखीन दोन चान्स आहेत तुझ्याकडे. ओके, आणखीन एक चान्स. ओके आदित्य बाळा, सगळं स्ट्रक्चर हलवलं आदित्यनी, पण ठीक आहे. चला आदित्यचं काही त्रिकोण बनला का बाळा? नाही बनला. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. सरस्वती, आर you ready बेटा?
Yes teacher.
Okay start बेटा. Okay, first chance, second chance and last chance. Okay छान. चला तिने एक त्रिकोण तरी बनवलाय है की नाही? बाकीच्यांनी एक सुद्धा बनवला नाही, तिने ॲटलिस्ट एक तरी त्रिकोण बनवलेला आहे. आपल्याला किती हवेत बाळा? पण चार.
चार.
छान प्रयत्न केला सा तू. तिने एक त्रिकोण आणि एक चौकोन बनवलेला आहे. पुन्हा आहे तसंच ठेवतीये ती. बघूया बाकीच्यांना चान्स देऊया आपण आता, त्यांना जमतंय का बघूया. कार्तिकी, आर you ready बेटा?
हे टीचर.
ओके स्टार्ट बेटा. बघूया कार्तिकीला जमतंय का आता. कार्तिकी, तुझ्याकडे बाळा तीन चान्स आहेत आणि आपल्याला चौकोन किती बनवायचे? चार. Okay, first, second and last chance आहे हा कार्तिकीचा. ओके, कार्तिकीने पण किती चौकोन बन सॉरी त्रिकोण बनवले आहेत?
एक.
एकच त्रिकोण बनवलाय. चला काही हरकत नाही बेटा, छान प्रयत्न केला हा कार्तिकी तू. एक त्रिकोण तिने इथे बनवलेला आहे, पण आपल्याला चार त्रिकोण हवेत. किती कार्तिकी?
चार.
चार. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समर्थ बेटा, are you ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे समर्थचा. Second chance. Okay and last chance Samarth. Okay, किती झाले बाळा त्रिकोण?
एक, दोन, तीन,
तीन झाले. अरे वा छान हा. बघा यांनी एक दोन तीन त्रिकोण बनवलेत, पण आपल्याला किती हवेत समर्थ?
चार.
चार हवेत. आणि ती इथे एक स्टिक पण शिल्लक राहिली. समर्थने सगळ्यात वेगळा विचार केलेला आहे, खूप छान. आणि सगळ्यात जास्त त्यांनी आतापर्यंत बनवलेत है की नाही? मगाशी एक बनला होता, आता तू किती बनवलेत? तीन. छान, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. तुझ्याकडे तीन चान्स आहेत हा बाळा. Okay, first chance, सेकंड चान्स आणि लास्ट चान्स. ओके, चला किती झाले वीरभद्र मोज बाळा त्रिकोण?
एक, दोन, तीन,
तीन त्रिकोण झाले. आपल्याला किती हवेत बाळा?
चार. चार.
चार हवेत ना? ठीक आहे, चला छान प्रयत्न केला बाळा तू, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवूयात. श्रीषा बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. आता चौथीला बघूया जमतंय का. तीन स्टिक हलवायच्या आता श्रीषा, आणि आपल्याला किती त्रिकोण बनवायचे? चार त्रिकोण बनवायचे. जो सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करेल तोच हा गेम जिंकेल. ओके, फर्स्ट चान्स आहे श्रीषाचा हा. ओके, काय विचार करते श्रीषा? कुठे ठेवायची स्टिक असं का? ओके, चला दोन चान्स झालेत, आणखीन एक लास्ट चान्स राहिला श्रीषाचा. ओके, तिने पुन्हा ती स्टिक हलवलेली आहे. चला श्रीषा बाळा, किती त्रिकोण बनले तुझे बघ. इथे इथे त्रिकोणच होऊ शकत नाही, कारण की ही स्टिक इथे चिकटली आहे का?
नाही.
नाही. चला ठीक आहे, ही पण बघ, याच्या पण चिकटलेली नाहीत कडा, आहे की नाही? हे असं व्यवस्थित तू जर ठेवलं असतं तर इथे एक बनला असता. आपल्याला चार हवेत श्रीषा, किती? चार.
चार.
चला प्रयत्न चांगला केला बाळा तू, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. तीन चान्स आहेत हा श्रीराज तुझ्याकडे. ओके ओके, कुठं ठेवायचे बघ, विचार कर, अगोदरच डिसाईड करायचं श्रीराज. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे, सेकंड चान्स, ओके, आणि हा लास्ट चान्स आहे. कुठे ठेवणार आहेस? ओके, चला त्याने ठेवलेली आहे का नाही? नाही ठेवली, ठेव ना, मला वाटलं ठेवली तू स्टिक. ओके, चला फायनली एवढ्या स्टिक हलवून हलवून विचार करून एकच बनलेला आहे इकडे त्रिकोण, इकडे तर त्रिकोणच बनलेला नाही श्रीराज. चला ठीक आहे, आहे काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूयात. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके श्रावणी, तुझा हा पहिला चान्स आहे. ओके, चला श्रावणीने थोडंसं वेगळं डोकं लावलेलं आहे, बघूया तिला जमतंय का. ओके, दुसरा chance and last chance Shravani. Okay, आता श्रावणी तूच मोज बाळा, किती झाले त्रिकोण?
One, two, three.
Three. आणि इकडे एक स्टिक तशीच राहिली ना बाळा? ओके, चला छान, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. स्वानंदी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. चला ओके, फर्स्ट चान्स आहे स्वानंदीचा.
Second chance and last chance. हा स्वानंदी, बघूया स्वानंदीला जमतंय का आता. ओके स्वानंदी, आता बघ तुझे किती त्रिकोण तयार झालेत. वन आणि टू. हा काही त्रिकोण नाही आणि इकडचा सुद्धा त्रिकोण नाही. चला, छान प्रयत्न केला स्वानंदीनी. पुन्हा आहे तसंच. बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. तीन चान्स आहेत अनन्या तुझ्याकडे आणि आपल्याला चार त्रिकोण बनवायचे आहेत हा Ananya. Okay, first chance. Okay, second chance आहे आता अनन्याचा, बघूया तिला जमतंय का. Okay, and last chance. सगळ्यांपेक्षा जो वेगळा विचार करेल ना तोच गेम जिंकेल, एवढं मात्र निश्चित आहे. चला, लास्ट चान्स आहे अनन्याचा हा. कुठे ठेवणार आहे अनन्या? ओके, चला अनन्या बाळा, किती झाले त्रिकोण? किती बनलेत? किती बनले सांग पटकन. इथे बनले ना फक्त एकच, इकडे कुठेच त्रिकोण बनलेला नाही. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात. वीरू बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे वीरूचा हा. वीरू, विचार कर की सगळ्यांनी तसं करून ट्राय केलेलं आहे पण तसे काही त्रिकोण बनलेले नाही आहेत चार, आहे की नाही? तुला थोडंसं सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करावा लागेल. चला, ओके, फर्स्ट चान्स आहे हा वीरूचा. आणखीन दोन चान्स आहेत, बघूया जमतंय का तिला. ओके, सेकंड चान्स आणि लास्ट चान्स आता. ओके, किती झाले आता वीरू? तूच मोज तुझे त्रिकोण किती झालेत.
एक, दोन, तीन.
हम्म पण हे बघ ना, हे असं इकडे तर हा तर काही त्रिकोण नाहीये. हे पण व्यवस्थित जर तू असं व्यवस्थित ठेवलं तरच बनले असते. एक, दोन आणि इकडे पण बघ ना, तीनच बरोबर बाजू पाहिजेत, इकडची पण बाजू नको आहेत. चला ठीक आहे, छान प्रयत्न केला वीरू, पण आपल्याला चार त्रिकोण बनवायचे आहेत. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. Swara, are you ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे स्वराचा हा. ओके, आणखीन दोन चान्स आहेत Swara. And the last chance.
ओके स्वरा, किती बनलेत तूच सांग आता बाळा.
एक, दोन, तीन,
तीन बनलेत. आपल्याला किती हवेत?
चार.
चार. चलो ओके, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. Bhargavi, are you ready? Okay, start बेटा. चार त्रिकोण बनवायचे. मी जे म्हणते ना त्याच्यामध्येच उत्तर लपलेलं आहे, एवढी तर हिंट मी तुम्हाला देते. विचार कर भार्गवी. ओके, फर्स्ट चान्स आहे हा भार्गवीचा. ओके, आणखीन दोन चान्स आहेत भार्गवीकडे. Okay, and last chance Bhargavi. <laughs> काय बनलंच नाही ना? <laughs> ठीक आहे, लास्ट चान्स आहे तुझ्याकडे आणखीन एक. ओके, नाही जमलं, चला काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेवूयात.
नाही जमलं.
पंकज बेटा रेडी?
फोर्टी
ओके, स्टार्ट बेटा. पंकज, तुझ्याकडे तीन चान्स आहेत बाळा आणि विचार कर, सगळ्यांनी सगळं ट्राय केले पण काही चौ त्रिकोण बनलेत का?
नाही.
नाही. तुला थोडासा वेगळा विचार करावा लागेल. मी जे म्हणते ना चार त्रिकोण बनवायचे, याच्यामध्येच उत्तर लपलेलं आहे. ओके, स्टार्ट बेटा. तीन चान्स आहेत तुझ्याकडे हा Pankaj. Okay, first chance. Okay, second chance. Pankaj उत्तराच्या जवळ आहे. लास्ट चान्स आहे पंकज, विचार कर नीट. Okay, perfect and excellent work, well done बेटा पंकज. कसं उत्तर आलंय सांग समजून.
तिचं फोर आणि त्रिकोण.
हा ओके, मी सांगितलं तर चार त्रिकोण बनवायचे आहेत, त्याने इथे चार नंबर बनवलेला आहे आणि त्रिकोण झाले का चार त्रिकोण?
हा.
अगदी परफेक्ट उत्तर शोधलेलं आहे पंकजनी, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कॉंग्रॅच्युलेशन्स पंकज, वेल डन बेटा. Winner of the game is very good. सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करतो तोच जिंकतो आणि जिंकलेला आहे पंकज.
गेम पंकज.
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.